रोज सकाळी साडेसहाला उठवायचे, ना उठलं तर लय मारायचे, काठी घ्यायचे, हे रप्पा चादर अंगावर घेतली ना असं काढायचे, फटाफट फटके मारायचे. साडेपाचला व्यायामवाला यायचा, तो सर यायचा उठवायला. उठलो नाही ना तो स्वतः यायचा, ताशाची काडी असते माहिती आहे ना ती, रप्पा रप मारायचा डोक्यावर. आला एवढा बेकार ना, ती बघ टोकावाले असतं, सटसट मारा, लय बेकार रे. पण लय दिवस चांगले, शपथ लय आठवण येते रे, लय भारी शपथ रे.
आता आठवण येते का ते? ते लय भारी दिवस होत.
मला कवा कवा स्वतःची एवढी माझं मलाच माहित नाही मी कसं झालं, एवढी मजा केली ना यार, शपथ रे. असं वाटतं उगाच सोडला रे याला, माझ्या स्वतः चुकीमुळे सुटला तो.
कॉलेज
कॉलेज नाही, शाळा रे, शाळाच भारी रे, कॉलेज बेकार
शाळा नाही सुटली, तिकडून इकडं आला ते झाला.
तसं नाही रे, मी माझ्या आत्याच्या इथे गेलतो ना रे, त्यामुळे तो सीन झाला.
मग हा
मग माझ्या आत्याच्या इथे गेलो, माझं मनच नाही झालं वापस जायचं शाळेत.
<laughs>
आणि तेव्हा कसं माहिती का, कवा तरी जायचो ना, आणि पहिले गेलो ना पंधरा वीस दिवस लय आठवण यायची घरच्या, लय म्हणजे लय. असं वाटायचं रात्री कुठेतरी पळून जावं पळून जावं विचार यायचे रे. पण चोवीस तास आपण झोपलो ना रूम मध्ये, चोवीस तास तो वॉचमॅन येऊन कोणी आहे का नाही, कोणी जागी आहे का, ते सतरा वेळा बघायला यायचे. लय दिवस चांगले होते रे शपथ. कवा कवा आठवत मला ते सर लोकांचा नंबर आहे माझ्याकडे, लय आठवले तरी कवा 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 कौचिक करतो शपथ. रडायला तर मला सांगतो सांगतो मी, लय बेकार. मला अचानक मध्ये आठवण आली रे त्या पोऱ्याला बघला तर तो होता तिथे होता.
कुठले पोरं बघला तू?
तसं तसं दिवस होते माझं रे. स्वतःचं काम स्वतः करायचं. रोज रविवारी साबण भेटायचे माहिती का, साबण बी कशी माहिती का, आपण म्हणजे मी आणि माझा भाऊ असेल ना, त्याला अर्धी मला अर्धी, अशी एक नव्हती. त्याचं त्याला वेगळं, माझं मला वेगळं. झालं लय बेकार रे, झाला लय आठवण येतं मला कवा कवा. असं वाटतं उगाच ते दिवस गेले रे. आणि तेव्हा वाटायचं कवा इथून निघतो, कवा इथून निघतो ना. आता असं वाटतं चुकीचा विचार केला रे, डोका शपथ ना. इथे येऊन मला काय बघितलं यार, यार सांगतो तुला तुम्ही.
<laughs> ते सगळा व्हिडिओ निघला तुझा.